नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सोन्याच्या अशा सफरीवर नेणार आहे जिथं आपल्याला आजचा भारतातील ताजा भाव तर मी तुम्हाला सांगणारच आहे, मात्र 22 आणि 24 कॅरेटचा यासोबतच तुम्हाला आज अशा सफरीवर नेणार आहे जिथं तुम्हाला देशांतर्गत म्हणजेच बाहेरील देशामध्ये सोन्याचा ताजा भाव एका ग्रामचा 24 कॅरेटचा काय आहे, ज्याच्यामुळे आपल्याला हे सुद्धा लक्षात येईल की भारतात सोनं महाग आहे का स्वस्त आहे, भारत जगाच्या पाठीवर आर्थिक विकसित आहे का. तर आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आजच्या व्हिडिओमधून पाहायच्या आहेत. बघा मित्रांनो, नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आज जे आहे तुम्हाला भारतासोबतच इतर देशाचेही सोन्याचे भाव मी तुम्हाला सांगणार आहे. पण मात्र सुरुवात आपल्याला कशानं करायची, तर सुरुवात मात्र आपल्याला भारतातील 18, 22, 24 कॅरेटच्या ताज्या भावानं करायची, जेणेकरून आपल्याला आजचा ट्रेंडिंग भाव जो आहे समजू शकेल. बघा मित्रांनो, 18, 22 आणि 24 कॅरेटचा मार्केटचा आजचा ताजा भाव काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण सुरुवात करूया 18 कॅरेट शुद्ध सोन्यापासून. 18 कॅरेट शुद्ध सोनं आजचा ताजा भाव आहे 7,655 एका ग्रामचा. तर मात्र 8 ग्रामचा ताजा भाव आहे 61,240 रुपये. तर मात्र 10 ग्राम शुद्ध 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 76,550 रुपये. आणि आता 100 ग्राम म्हणजेच काय तर जवळपास 10 तोळ्याच्या जवळपास जे आहे 18 कॅरेट शुद्ध सोन्याचा ताजा भाव आहे 7,65,500. आता 18 नंतर मात्र 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा ताजा भाव काय आहे आपण जाणून घेऊया. बघा मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा ताजा भाव 1 ग्रामचा भाव आहे 9,355 रुपये. तर 8 ग्रामचा ताजा भाव आहे 74,840 रुपये. तर मात्र 10 ग्रामचा ताजा भाव आहे 93,550 रुपये आणि 100 ग्राम 9,35,500 हा भाव आहे 22 कॅरेट शुद्ध सोने 100 ग्रामचा. आता मात्र सर्वांचं आवडतं 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासोबतच आपल्याला बाहेरच्या देशातील सोन्याचे भावसुद्धा जाणून घ्यायचे आहे. बघा, 24 कॅरेट सोन्याचा 1 ग्रामचा आजचा ताजा भाव आहे 10,206 रुपये. तर 8 ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव आहे 81,648 रुपये. तर मात्र 10 ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव शुद्ध सोनं 24 कॅरेटचा आहे 1,02,060 रुपये. तर मात्र 100 ग्राम म्हणजेच काय तर जवळपास 10 तोळ्याचा आजचा भाव आहे 10,20,600च्या जवळपास. याच्यावरून तुम्हाला एक गोष्ट नक्कीच लक्षात आली असेल की आज जे आहे लाखापार सोनं गेलं आहे. बघा, तर मात्र आपल्याला आज सोन्यासोबतच आपल्याला काही देशांचे असे भाव बघायचे आहेत ज्याच्यामुळे आपल्या भारतीय रुपयांमध्ये त्यांचं सोनं 24 कॅरेट 1 ग्राम महाग आहे का आपला भारतच खरंच महाग आहे आणि इतर देशांच्या तुलनेमध्ये सोनं कोणत्या जगामध्ये जे आहे किंवा कोणत्या देशामध्ये जे आहे स्वस्त आहे, तिथलच्या लोकांना खरंच सोनं जे आहे खूप स्वस्त भेटतं का आणि आपल्या भारतामध्ये सोनं महाग भेटतं का? या सगळ्या गोष्टीचा आज तुम्हाला जे आहे मी जगाच्या सफरीवर नेऊन सगळा अंदाज देणार आहे, जेणेकरून सोन्या आणि चांदीमधला जो काही आपला गोडवा आहे तो वाढत जाईल. बघा, सुरुवात करूया. आज प्रत्येक देशावाईज सोनं कुठे काय ग्राम भेटतं. आपल्याला 24 कॅरेट शुद्ध सोनं 1 ग्राम वजनी पाहायचं आहे, जे कोणत्या देशामध्ये केवढ्याला भेटतं. तर बघा, बहारेन नावाचा देश आहे जिथं 24 कॅरेट शुद्ध सोनं आपलं बघा, आपल्याकडे 24 कॅरेट शुद्ध सोनं आज किती आहे? 1,02,050 रुपये. हा आकडा लक्षात ठेवा. म्हणजेच काय तर 10,250 रुपये आज आपला भाव आहे. तर मात्र बहरेनमध्ये आज 9,657 रुपये आहे. बहरेन हा देश आहे, तिथं 9,657. तर मात्र कुवेतमध्ये 9,573 रुपये आहे. मग मलेशियामध्ये किती आहे? तर बघा, मलेशियामध्ये 9,717 रुपये आहे. त्यांचे चलन वेगवेगळे आहेत, मात्र आपण भारतीय रुपयामध्ये टॅली केला आहे. ओमनमध्ये किती आहे? तर ओमनमध्ये 9,709 रुपये आहे. बघा, ओमनमध्ये 9,709 आहे. यानंतर मात्र बघा, कतारमध्ये 9,772 रुपये आहे. तर मात्र सौदी अरेबिया, ज्याचा आपण उल्लेख नेहमीच ऐकत असतो, कच्च्या तेलाचा पुरवठा वगैरे करतात, तर बघा तिथे आहे 9,772 रुपये. तर मात्र सौदी अरेबियामध्ये 9,751 आहे, माफ करा. सिंगापूरमध्ये जे आहे 10,146 रुपये आहे. सिंगापूर एवढा डेव्हलप देश आहे, मात्र तिथे किती आहे तर 10,146. म्हणजेच काय तर आपल्या तुलनेत तुलना. युनायटेड अरब एम्पायर बघा, UAEमध्ये जे आहे 9,705 रुपयाला आहे. बघा, तर मात्र युनायटेड स्टेट USमध्ये जे आहे 9,739 रुपयाला आहे. बघा, इंग्लंडमध्ये जे आहे आज 9,500, म्हणजे जवळपास आपल्यापेक्षा 500-700 रुपयाने सोनं इंग्लंडमध्ये विकतं. कॅनडा स्वस्त कंट्री म्हणून ओळखला जातो. कॅनडामध्ये बघा 9,706 रुपये आहे. तर मात्र ऑस्ट्रेलिया 9,000, ऑस्ट्रेलियामध्ये 10,062 रुपये आहे मित्रांनो. ऑस्ट्रेलियामध्ये जे आहे 10,062 आहे. नेपाळमध्ये बघा, आपल्या शेजारचाच नेपाळ आहे. नेपाळमध्ये सोनं काय भाव आहे? तर नेपाळमध्ये फक्त 5,921 रुपये 1 ग्राम सोनं आहे.
सर्वात स्वस्त नेपाळमध्ये जे आहे सोनं आहे. म्हणजेच काय, तर नेपाळी 9476 रुपये जर इन्व्हेस्ट केले तर भारताचे 5921 रुपये भरतात. भारतानं जर विचार केला तर नेपाळमध्ये जाऊन सोनं खरीदायचं तर मात्र भारताला 5921 रुपयामध्ये सोनं एक तोळा भेटतं. म्हणजेच काय, अर्ध्या भावामध्ये फक्त भारताला सोनं भेटतं. म्हणजेच भारतीय रुपया तिथे डबल मजबूत आहे. नेपाळी रुपया आपल्या अर्धा आहे आणि भारतीय रुपया पूर्ण आहे. बघा, असा फरक येतो. पाकड्या इकडे किती आहे? तर पाकड्या इकडे 9535 रुपये आहे. बांगड्या इकडे किती आहे? तर बांगड्या इकडे 9472 आहे. बाकी श्रीलंकामध्ये जे आहे आपल्या 10,406 रुपये आहे. रशियामध्ये 9496, जपानमध्ये 9484, जर्मनीमध्ये जे आहे 9445, तर मात्र फ्रान्समध्ये 9445च आणि न्यूझीलंडमध्ये 9485. बघा, जवळपास इतक्या देशांचे मी तुम्हाला सफारीवर घेऊन गेलतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की कोणत्या देशामध्ये किती सोनं विकलं जातं आणि काय भाव विकलं जातं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशा सोन्या चांदीच्या ताज्या भावासाठी जे आहे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की सोनं आजचा ट्रेंडिंग भाव काय सांगतं आणि आजचा ट्रेंडिंग भाव सांगितल्यानंतर मात्र आपल्याला सोनं विकत घ्यायचं का थांबायचं या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आपल्या व्हिडिओमार्फत देत असतो, जेणेकरून सोनं खरेदीदारांना सगळं सोपं व्हावं आणि रोजचा ट्रेंड समजावा. नक्की लाईक आणि शेअर करून ठेवा व्हिडिओ. भेटूया पुढील भावफलकामध्ये.